सांगली जिल्ह्यातील 62 खाजगी मराठी शाळेतील शिक्षकांचे गेल्या 2 महिन्यांचे पगार शासनानं थकवल्यानं सध्या गुरुजी कॅशलेस झालेत. बघूयात SBN न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. मोदी सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे एका बाजूला सर्व जनता भरडून निघतीये, याला अपवाद शाळेतील गुरुजी देखील नाहीत. सांगली जिल्ह्यातील 62 खाजगी मराठी प्राथमिक शाळेतील शिक्षकांचे गेल्या 2 महिन्यांचे पगार न झाल्यानं त्यांच्यावरती कॅशलेस होण्याची वेळ आली आहे. या 62 शाळातील सुमारे 275 शिक्षकांवरती आर्थिक अरिष्ट कोसळलं आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या मार्फत खाजगी प्राथमिक शिक्षकांना पगार दिला जातो. नॉन प्लॅन व प्लॅन अशा 2 योजनांअंतर्गत शाळांना वेतन अदा केलं जातं. मात्र नॉन प्लॅन योजनेतील पगार दरमहा नियमित होतात, तर प्लॅन योजनेतील पगार अनियमित होतात. गेल्या 2 महिन्यांचे पगार अद्यापही झाले नाहीत. यामुळं शिक्षक बँकेची कर्जाचे हप्ते वेळेत भरू शकत नाहीत. नोकरदारांना मार्केटमध्ये एका महिन्याचं क्रेडिट मिळतं. नवीन महिन्यात पगार झाला की मागील उधारी क्लिअर करावी लागते. मात्र 2 महिने लोटले तरीही शिक्षकांचे सर्व आर्थिक व्यवहार खोळंबले आहेत. ऐन नोटाबंदीमुळं सर्व जनजीवन विस्कटलं असताना शिक्षकही त्यातून सुटले नाहीत. शासनानं तात्काळ लक्ष घालून नियमित पगार देण्याची मागणी शिक्षक संघटनांकडून जोर धरतीये. याबाबत SBN न्यूजशी बोलताना सांगली जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब कटारे यांनी शासनाने तातडीनं पगार देण्याची मागणी केली आहे.
विचारणा केली असता शासनाकडून असं उत्तर येतं की अजून आपली संसदेतून अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी करणार आहे, ती पुरवणी मागणी झाल्यानंतरच तुम्हाला पगार मिळेल. तर हा पगार जवळजवळ 90 दिवसानंतर आम्हाला भेटणार आहे जानेवारी महिन्यामध्ये. तर आज शिक्षकांचं प्लॅनमधल्या कॅशलेस सुविधा झाल्यासारखं झालं की त्यांना अद्याप जे कर्ज काढलेले आहेत ते घरासाठी असेल किंवा वैयक्तिक कामासाठी असेल, त्या कर्जाचे हप्ते आणि त्याचं व्याज हे शिक्षकांच्या अंगावर बसायला लागलेलं आहे. त्यानंतर घरामधला गॅस असेल, मुलांची फी असेल, जाण्या येण्याचा प्रवास खर्च असेल, या कोणत्याही पद्धतीच्या अडचणी ज्या रोजच्या रोज येतात त्या मिटवण्यासाठी शिक्षकाकडे आज 70 ते 80 दिवस झालं पैसे नाहीत. त्यामुळं शिक्षकांचे ह्या <clears throat> पूर्ण निराश झालेले शिक्षक, काम करूनसुद्धा वेतन मिळत नाही, ही एक शोकांतिका झालेली आहे.